नमस्कार मित्रांनो, आज आहे तेवीस नोव्हेंबर, आठ वाजलेत. आज आम्ही जात आहोत कुठे का?
Palghar.
Palghar Mahim गावात. आज शीतलची एक्झाम आहे. शीतल माझी बायको, काय बोल,
हॅलो.
शीतल टीचर आहे, तर तिची आज एक्झाम आहे Mahimला. तर आम्ही आता निघालो आहे Virar हून, Virar ते Palghar आणि मग Palghar टू Mahim ऑटोने. चला हा प्रवास बघूया आजचा.
इकडे थुंकू नका.
हॅलो, आता Virar स्टेशनला
थुंकल्याने रोग पसरतात. थुंकीदाणीचा उपयोग करा.
गर्दी तर खूप आहे.
कृपया इधर उधर न थूकिए.
या साडेआठची ट्रेन आहे, आता वाजले आहेत आठ वीस.
थूकने से बीमारी फैलती है. कृपया थूकदान का प्रयोग करें. धन्यवाद. Please do not spit.
प्रवासी यूटीएस मोबाईल ॲपचा वापर करून कागदविरहित तिकिटे स्थानक परिसराच्या बाहेर म्हणजेच जिओ फेन्सिंग क्षेत्राच्या बाहेर बुक करू शकतात. या गैरसोयीबद्दल.
सर आता शीतलला सोडला आहे सेंटरला, हेच मागे सेंटर होतं तिचं. सो आता आलो आपण Palghar स्टेशनला आणि आपली ट्रेन आहे ते आता ट्रेन नाही अर्धा तास, दहा नऊची आहे, त्याच्या आधी आहे टेन फिफ्टी एट. चला टेन फिफ्टी एटची दोन नंबरला आहे. आता वाजलेत किती पण साडे दहा, म्हणजे जवळजवळ अर्धा तास आहे. चर्चगेट टू डहाणू ट्रेन आलेली आहे. आपली ट्रेन दोन नंबरला येणार आहे, डहाणू ते चर्चगेट.